दुपारी बारा वाजेपर्यंत पीएमपीएलची सेवा आज पुण्यामध्ये बंद असणार आहे, तर व्यापाऱ्यांची दुकानं ही तीन वाजेपर्यंत बंद असणार आहे. मार्केट यार्ड आज बंद राहणार आहे. भाजीपाला आणि फळ मार्केट आहे, हा सगळा परिसर बंद असेल. रिक्षा वाहतूक तुरळक स्वरूपामध्ये सुरू आहे. दुपारी बारा वाजता आंबेडकर पुतळा इथे एक सभा होणार आहे. पुण्यामधून या महत्त्वाच्या अपडेट्स. Maharashtra Bandh संदर्भातल्या रिक्षा वाहतूक सध्या तुरळक सुरू आहे. अर्थात अजून पुणेकर घराबाहेर पडणं बाकी आहे, त्यामुळे आता पुढचा दिवस सगळा पुणेकरांचा कसा जातोय पाहायचा आहे. कुठल्या सेवांवर याचा परिणाम होणार आहे, तर पीएमपीएल ही दुपारी बारा वाजेपर्यंत बंद असणार आहे. त्यामुळे तुम्ही पुणेकर जर पाहत असाल ही बातमी तर दुपारी बारा नंतर बाहेर पडण्याचा विचार करा. त्यानंतर पुण्यामधली दुकानं ही तीन वाजेपर्यंत बंद असणार आहेत. खरं तर व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध होता दुकानं बंद करण्यासाठी, मात्र आता दुपारी तीन वाजेपर्यंत दुकानं बंद ठेवून त्यानंतर व्यापारी दुकानं उघडण्याच्या बेतात असतील. पुण्यामधून ही परिस्थिती आपण पाहतोय. महाविकास आघाडीच्या Maharashtra बंदला जय हिंद पार्टीनंही पाठिंबा दिला. जय हिंद पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मुंबईहून ठाण्याच्या दिशेने येणारा महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब भोसले यांच्यासह इतर कार्यकर्त्यांना मग पोलिसांनी ताब्यात घेतलं.
शेतकरी जिंदाबाद, शेतकरी जिंदाबाद.
तर Maharashtra Bandh दरम्यान आज मुंबईमध्ये दुकानं चार वाजेपर्यंत बंद असणार आहेत. शिवसेनेच्या सूचनेनंतर दुकानं चार वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघटनांनी घेतलाय. आधी व्यापारी संघटनांनी विरोध केलेला होता, मात्र आता शिवसेनेच्या सूचनेनंतर व्यापाऱ्यांनी माघार घेतली आहे आणि चार वाजेपर्यंत दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. Maharashtra बंदला प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. मुंबईमध्ये सध्या तरी जनजीवन सुरळीत सुरू आहे. रस्त्यावर वाहतूकही दिसतीये. मुंबईमध्ये बंदसाठी ठिकठिकाणी Maharashtra बंदचे पोस्टर्स लावलेले आहेत. पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्तही आहे. Maharashtra Bandh असला तरी एसटी वाहतूक तूर्तास तरी सुरळीत सुरू झालेली आहे. परळी परळ डेपोमधून एसटी बस सोडण्यात आलेल्या आहेत, मात्र बंदमुळे किरकोळ प्रवासी संख्या दिसून येते आहे. Maharashtra बंदमध्ये एपीएमसी मधला भाजीपाला, फळ, कांदा, बटाटा आणि धान्य मार्केट हे आणि मसाला मार्केट ही पाचही मार्केट्स आज बंद राहणार आहेत आणि या बंदमुळे आज फक्त दोन ट्रक आणि सहा टेम्पो इतक्याच गाड्यांची आवक झाली. नाशिक, लासलगाव, पिंपळगाव, येवल्यासह जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्या बंद राहणार आहेत. Maharashtra बंदला बाजार समित्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. कोणत्याही प्रकारचे लिलाव होणार नाहीयेत. उत्तर प्रदेशमधल्या लखीमपूर खेरीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ या बाजार समित्या आज बंद ठेवण्यात आल्यात.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.